ज्येष्ठा मंगळगौरीचे आगमन आज 1 तारखेला सप्टेंबर महिना 2025मध्ये मंगळागौरीचं आगमन आमच्या घरी झालेलं आहे. अतिशय सुंदर असा देखावा, अतिशय सुंदर अशी मांडणी, शोभा आणि आमची दर्शना, आमचा दिव्य ओम, अतिशय देखणं असं नियोजन, अतिशय सुंदर असा रास, रांगोळी, अतिशय सुंदर मांडणे नियोजनबद्ध केलेले आहे. असा हा सण लक्ष्मी गौरीचा अतिशय आनंदामध्ये आज साजरा करण्यात आला. अगदी किती सुंदर असं नियोजन.